म्हाळेवाडीत मराठी विद्यामंदिर शाळेत माझा खाऊ कट्टा खाऊ बाजार उपक्रम. विद्यार्थ्यांनी उभारले खाऊ स्टॉल्स, व्यवहारकौशल्य आणि आर्थिक संकल्पनांचा प्रत्यक्ष अनुभव.
चंदगड तालुक्यातील मराठी विद्यामंदिर म्हाळेवाडी शाळेत आज माझा खाऊ कट्टा खाऊ बाजार हा आगळावेगळा शैक्षणिक उपक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःचे खाऊ स्टॉल्स उभारून दुकानदाराची भूमिका निभावली. वस्तू विक्रीच्या प्रत्यक्ष व्यवहारातून विद्यार्थ्यांना व्यवहार कौशल्य, पैशाचे व्यवस्थापन आणि आर्थिक संकल्पना शिकण्याची संधी मिळाली. या उपक्रमाचं उद्घाटन सरपंच सी ए पाटील आणि शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष किशोर पाटील यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमास पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन दयानंद पवार यांनी केलं. या आगळ्या वेगळ्या खाऊ बाजारामुळे शाळेच्या प्रांगणात उत्साह आणि आनंदाचं वातावरण पसरलं होतं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.